हिंगोली येथील मी वडार महाराष्ट्र जिल्हा शाखा हिंगोलीच्या वतीने काल हनुमान जयंतीनिमित्त शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकीतून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीची सुरुवात इंदिरा चौक, महावीर चौक मार्गे करत गांधी चौक येथे या मिरवणुकीचा समारोप करण्यात आला व रात्री 9 वाजता श्री हनुमानजीची भव्य आरती करण्यात आली. या महाआरतीमध्ये मी वडार महाराष्ट्र हिंगोली जिल्हाध्यक्ष बाळासाहेब देवकर, उपजिल्हाध्यक्ष माणिकराव बोंतलवार, कोषाध्यक्ष किशन सोळंके, सचिव सुरेश देवकर, मधुकर जाधव, बाळू देवकर, सुभाष देवकर, राम देवकर, प्रभू देवकर, काळूराम जाधव, निखिल देवकर, बाळू सोळंके, बाबुराव जाधव, शंकर सोळंके, लक्ष्मण पापळकर, संतोष जाधव यांच्यासह भाविक भक्त उपस्थित होते.
मी हा उपक्रम 12 ते 15 वर्षापासून राबवत आहोत आणि या पुढे सुद्धा राबवत राहणार. आमचं असं आहे, शिवाजी चौक ते गांधी चौकापर्यंत मिरवणूक काढून, भव्य आणि दिव्य मिरवणूक काढून इथं गांधी चौकामध्ये येऊन आम्ही आमच्या वडार समाजाच्या वतीने हा कार्यक्रम इथं पार पाडतो आणि हा युवा पिढी निर्व्यसनी राहून, जसं निर्व्यसनी राहून समोर जावं, हेच एवढं सांगू शकतो.